दुपारची वेळ आहे, कसं सावलीला बसाय चालू आहे. हा हो,
मग आता सावली न ग,
सावली न ग, काय कामाधंद्याच बघायचं आहे का नाही?
मग पाऊस पड
का का सावलीला बसून पोट भरतंय?
काय सकाळपासून हेलपट घालून घालून वैताग आला. धड ट्रॅक्टर येणार ना काय नाही मका पेरायला आणि हे रोटराई येणार ना कशाला काय नाही. तिथं म्हणायचंच असतं नुसतं की बाबा येत नाही आणि जात नाही.
काय म्हणायचं असतं?
सगळ्या घरं पिटवून आलो. आता प्रत्येकाचं चालू झालंय, ऊन पडायला लागले, पेरणी मक्याची.
जरा झालाय पाऊस कमी म्हणून बरं झालं म्हणलं, मोकळीक झाली, जावं म्हणलं पाठ दिसून ट्रॅक्टरवाल्याला बोलवून आणा. हा तर इथंच मलाच वाद घालत बसलाय.
आता तुला वाद घालायला मला कुठं टाईम आहे?
योगी हम्म हे झाडं ठापू लागलं माझ्या तोंडावर पडायला.
मग हे काढायचं असते तर आजवर आपण काम केलं असतं नीट तर हे ठापं पडते तर काय? हा, आपल्याला झाड पाहिजे ती की बांधायला.
बर, म्हणून म्हणलं दुसऱ्याकडनं अपेक्षा करूस तर स्वतः काम केलं का नको म्हणताय का?
आता मी एकट्यानं काम केल्यावर तुम्ही काय करायचं परत?
हा, आपल्याला काम पाहिजे फक्त बॉक्स भरणीचं.
हं? भरणीला जायचं आहे, अजून टाईम आहे दोन तीन दिवस.
बर.
परत बॉक्स भरणीलाच जायचं आहे, परत तुम्हीच बघायचं आहे घरचं सगळं,
हम्म घरचं काय बघायचं?
हे शेतीचं शरडाचं हे सगळं.
शरडांचं बघायचं, ते सगळं मॅच बघायचं होय.
आता काय घरी बसून काय दुसरं काम आहे का काय? स्वयंपाक धुणे भांडी बघाय गेलं दोन इन मिन माणसं.
हीच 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 पुरुषांचं चुकतं, बायांवर जी बोट करताना ती तुमचं चुकतं.
हा,
घरी बसून
दोन माणसं घरात अन काय काम आहे सांग बर? सकाळी शेरड पण आणून बांधायची म्या रानात.
तेवढं एक खरं आहे बरं का, आम्ही दोघंच आहे घरात, पण आत्यान मामा होती त्यावेळेस वेगळं होतं. आम्ही आता कसं आहे, चारचं दोन झालो या. आमचं ती बारकं आहे, पण ती बारकं कशाचं एवढं, पण दोघांचा स्वयंपाक तिघांचा असतो, पण ती काय किती खायला लेकरू आहे ते, पण तेवढं सगळं काम असतं बरं का. पण घरात काही एक काम नसतं ह्यांना काय आपलं बोलायला.
बोलायला काय असतंय
होय व? आपण कुक्कुटपालन करायचं आपलं,
तर आपलं नाही कोंबड्याचं म्हण.
हा आपलं म्हणजे आपण स्वतःच शेत टाकून करूया म्हणलं व.
करायचं करायचं आहे, त्याला टायमिंग आहे जरा, करूया.
काय तर शिक व्यवसाय केल्याशिवाय पण हे होत नाही व. हे असं नुसत्या शेतीवर अवलंबून काय होत नाही.
टायमिंग आहे आताच म्हणून काय उपयोग आहे? अजून लय टाइम आहे त्याला.
किती टाइम घेताय काय घे, कुठलं काम करायचं म्हणलं ह्यांना टायमिंग लागतंय.
अरे सगळं बोलले गणी होत नसतं.
आणि बोललं तर शब्द ते तुला पण तसा लागतो, त्यामुळं टाईम लय लागतो.
तेवढं आहे.
त्यापेक्षा दमानं झालेलं लय चांगलं.
कुठल्या गोष्टी सहजासहजी मिळत नाही त्या, संघर्ष करावा लागतो आधी.
हा,
तुम्ही केलाय का कशासाठी अजून
मी लय संघर्ष केलाय, काय सांगायचं आहे.
शिक्षणा बाबतीत काय?
शिक्षणाच्या बाबतीत नाही बाबा, शिक्षण हे काय करून पण उपयोग नाही आता. आजकाल लय पडली त्या शिकून अशी बेकार.
बेकार रोजगारी नाही त्या म्हणायचं व त्याला.
मग हां, बेकारच म्हणायचं. शिकून शिकलेली काय कामं धंदा करते ती.
शिक
हा हे आपलं उद्योगधंदा बरा आहे, शेती केलेली बरी, चांगले जेमतेममध्ये राहिलेलं.
हा
कमी उत्पन्न कमी का असेना, पण आहे ना आपल्या रानात निघतं उत्पन्न बाबा. होय म्हणायला दुसऱ्याला काय मागायला जायची काय गरज आहे काय? आणि निसर्गाच्या पुढं कोण जातंय?
दुस
आता पाऊस होता, प्रत्येकजण म्हणायचं पाऊस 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 पडतोय, काय करायचं? अरे ते पावसाचं कामच आहे, पावसाळ्यात पाऊसच पडला पाहिजे. पाऊस नाही पडल्यावर विहिरीला पाणी कुठनं वाढायचं? आणि विहिरीला नाही पाणी वाढलं तर भिजवणार कुठनं क्षेत्र?
बरोबर आहे.
हा, ही कळत नाही माणसाला. पाऊस आलं, नदीला पूर आलं असं म्हणते नुसतं.
कमी पण झालं की पाणी, तसं काय एकच पातळी राहत नाही व.
हा, कळलं पाहिजे प्रत्येकाला. पाऊस पाहिजे, थंड पाहिजे, उन्हाळा पण पाहिजे. थंडीच्या दिवसात म्हणते ती कशाला थंड पाहिजे, स्वेटर हे एकात घ्यावं लागते. तर तसं नसतं.
म्हणजे तुमचं म्हणणं कुठलाच हिवाळा म्हणजे कुठलाच ऋतू आपल्याला सण होत नाही.
नैसर्गिक नाही सण होत नाही, कुठल्याही माणसाला सण होत नाही. उन्हाळा सण होत नाही, पावसाळा होत नाही आणि थंडीही सण होत नाही.
उन्हाळ्यात कसं आहे, होय होय, उन्हाळ्यात कसं पाणी पाणी होत आहे ना, सारखं पाणी वाटतं.
हां,
आणि त्या पण उन्हाळ्यात कसं वेगळंच असतं बघा, शेताला पाणी पुरत नाही. आमचं पण कसं आहे बघा, शेती एकच विहीर आहे, त्याच्यावर शेती आम्ही पिकवतो. त्या उन्हाळ्याच्या टायमिंगला बराबर पाणी पुरत नाही बघा आमच्या पण शेताला. त्यामुळं ह्यांनी चिरलेलं जाते म्हणून तसं म्हणते की पाण्याची कमतरता होणे म्हणून पाऊस ही गरजेचाच आहे, असं त्यांचं म्हणणं येतं या.
पाऊस पडला तरच जमिनीत पाणी मुरल, तरच विहिरीला पाणी फुटेल, नाही तर कुठनं पाणी यायचं आहे? पाऊस नाही पडल्यावर काय पेरते ती काय माणसं?
ज जल ही जल ही जीवन आहे. हा, जीवनावर आहे सगळं.
हां, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट माणसाला देखील शंभर टक्क्यातली नव्वद टक्के वस्तू ही पाणीच लागतं प्यायला. कळलं? पाणी आहे तर माणूस आहे. अन्न किती खातो माणूस, पण पाणी किती वेळा पितो ही माहीत आहे दिवसाला.
दिवसाला.
मग पाणी हे महत्त्वाचा पॉईंट आहे.